लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक सहाय्य मिळत आहे. मात्र या योजनेच्या निधीचे वितरण थेट डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थींच्या बँक खात्यात केले जाते. त्यामुळे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, अनेक महिलांचे अर्ज योजनेत मंजूर झाले असूनही त्यांना पैसे मिळालेले नाहीत, कारण त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक केलेले नाही. त्यामुळे ज्या महिलांचे खाते आधारशी लिंक नाही, त्यांनी लवकरात लवकर ते लिंक करून घ्यावे. फक्त आधार लिंक करणे पुरेसे नाही, यासोबत बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असणेही गरजेचे आहे. म्हणजेच तुमचे आधार क्रमांक आणि बँक खाते योग्य प्रकारे जोडले गेले आहे हे खात्रीशीर असणे आवश्यक आहे. बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही हे कसे तपासायचे? सर्वप्रथम यू I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर क्लिक करा. नंतर माझा आधार या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर ड्रॉप डाऊनमधून मेनूमधून आधार सर्व्हिस निवडा व Check Aadhaar Bank Linking Status click करा. तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाका व सबमिटवर क्लिक करा. नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी, तुमच्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तेथे टाका. यानंतर तुमचे आधार कोणत्या बँकेचे लिंक आहे आणि सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे याची तुम्हाला माहिती दिसेल. जर तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक केलेले नसेल किंवा सीडिंग ॲक्टिव्ह नसेल, तर अर्ज मंजूर असूनही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे किंवा कुठल्याही स्कीममधील पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे त्वरित आपल्या जवळच्या बँकेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचे खाते लिंक आहे की नाही ते तपासण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन क्लिक करा आणि प्रोसेस पूर्ण करा.